नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Mishetkari यूट्यूब चॅनलमध्ये. तर उद्या दिनांक 14 June, तर जाणून घेऊया उद्याचा हवामान अंदाज. तर त्याआधी मित्रांनो, चॅनल जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबू शकता. तर शेतकरी मित्रांनो, राज्यामध्ये जे आपल्याला आजपासून पावसाचा जोर जे आपल्याला कमी झालेला आहे. तर आज सकाळपासून ते दिवसभर जे आपल्याला हवामान कोरडे राहिलेले आहे आणि आज आपल्याला मध्यरात्री म्हणजे आज मध्यरात्रीपर्यंत आपल्याला काही जिल्ह्यामध्ये जे आपल्याला पावसाची शक्यता पाहायला मिळू शकते पुढील काही तासामध्येच. तर आपल्याला कोणते आहे ते जिल्हे, तर आपल्याला जे आहे आज मध्यरात्रीपर्यंत अहमदनगर, बीड तसेच लातूर, परभणी, हिंगोली, नांदेड, सोलापूर तर या भागामध्ये जे आपल्याला आज मध्यरात्रीपर्यंत म्हणजे आज रात्री 12 वाजेपर्यंत जे आपल्याला जोरदार तर काही भागामध्ये हलका ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळू शकते. तसेच जे आपल्याला आज मध्यरात्रीपासून जे आहे हवामान पुन्हा एकदा कोरडे राहणार आहे. फक्त आज रात्री 12 वाजेपर्यंत जे आपल्याला पावसाची शक्यता पाहायला मिळणार आहे. तसेच जे आहे शेतकरी मित्रांनो, उद्या दिनांक आहे 14 June. तर उद्या जे आपल्याला आज जसे 13 जूनला वातावरण राहिले तसेच उद्यासुद्धा 14 जूनला तसेच हवामान राहणार आहे. तर उद्या जे आपल्याला 14 जूनला सकाळपासून ते सायंकाळपर्यंत आपल्याला जे आहे हवामान कोरडेच राहणार आहे. फक्त आपल्याला काही भागामध्ये आपल्याला ढगाळ वातावरण पाहायला मिळू शकते. तसेच जे आहे शेतकरी मित्रांनो, उद्या रात्रीच्या सुमारामध्ये जे आपला पश्चिम उद्या म्हणजे सायंकाळच्या सुमारामध्ये नाशिक, पुणे, मुंबई, सातारा, सांगली, कोल्हापूर, डोपली, पालघर तर या भागामध्ये आपल्याला जे आहे उद्या सायंकाळच्या सुमारामध्ये हलका ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता पाहायला मिळू शकते. आणि उद्या रात्रीच्या सुमारामध्ये जे आपल्याला पश्चिम महाराष्ट्र आणि मराठवाड्यामधील जिल्ह्यामध्ये जे आपल्याला पावसाची शक्यता पाहायला मिळणार आहे. तर त्यामध्ये छत्रपती संभाजीनगर, अहमदनगर, बीड, लातूर, सोलापूर, परभणी, हिंगोली, नांदेड तसेच जे आपल्याला केज, परळी, बीड, पारसी, तुळजापूर, पंढरपूर, करमाळा, दौंड, जामखेड, उदगीर तसेच ज्या माजलगाव, पैठण, जालना, जितूर, हिंगोली, पुष्यप, उमरखेड, लोणार, वैजापूर, श्रीरामपूर, चाळीसगाव तसेच सिल्लोड, चिखली, लोणार, वाशिम, करंजा, यवतमाळ तर या भागामध्ये जे आपला उद्या रात्रीच्या सुमारामध्ये जे आपल्याला काही भागामध्ये जोरदार तर काही भागामध्ये हलका ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता जे आपल्याला उद्या रात्रीच्या सुमारामध्ये जे आपल्याला पाहायला मिळू शकते. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे राज्यामध्ये जे आपल्याला 13, 14, 15 आणि 16 तारखेपर्यंत आपल्याला जे आहे राज्यामध्ये रोज रात्रीच्याला पावसाची शक्यता पाहायला मिळणार आहे आणि दिवसभर हवामान कोरडेच राहणार आहे. त्यामुळे जे आहे शेतकऱ्यांनी आपल्या शेतीची कामे करू शकतात.
जे आपले काय शेतीची कामे असेल, पेरणी वगैरे करायची, तर शेतकरी आपले पेरणीची कामे जे आहे आपल्याला दिवसभर आपले पेरणीची कामे करू शकतात आणि रोज रात्रीच्यालाच पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर असे जे आहे 17 तारखेपर्यंत राहणार आहे आणि 17 तारखेच्या नंतर जे आपल्याला राज्यामध्ये पुन्हा एकदा जे आहे पावसाचा जोर वाढण्यास सुरुवात होईल. तर राज्यामध्ये पुन्हा 17-18 तारखेपासून जे आहे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जे आपल्याला पावसाची शक्यता पाहायला मिळणार आहे आणि शक्यतो जे आपल्याला विदर्भामध्ये जे आहे पावसाची शक्यता सगळ्यात जास्त राहणार आहे. 17 तारखेपासून जे आपल्याला विदर्भातील जिल्ह्यामध्ये जे आपल्याला पावसाची शक्यता सर्वात जास्त पाहायला मिळणार आहे. तर आता जे आहे 17 तारखेपासून विदर्भामध्ये पाऊस आपला जोरदार ते मुसळधार पावसाची शक्यता विदर्भातील जिल्ह्यामध्ये म्हणजे चंद्रपूर, यवतमाळ, करंजा, अमरावती, अकोला, नागपूर, वर्धा या जिल्ह्यामध्ये जे आपल्याला 17, 18, 19 आणि 20, 22 तारखेपर्यंत जे आपल्याला विदर्भातील जिल्ह्यामध्ये चांगल्या पावसाची शक्यता आपल्याला म्हणजे जोरदार ते मुसळधार पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर त्यातील जे आहे शेतकऱ्यांची पेरणीयोग्य पाऊस आपल्याला जे आहे 17-18 तारखेच्या दरम्यान आपल्याला विदर्भातील जिल्ह्यामध्ये पाहायला मिळू शकतो. तर शेतकरी मित्रांनो जे आहे आपल्याला आज दिनांक 13 June उद्या 14, 15, 16 तारखेपर्यंत जे आपल्याला रोज रात्रीच्यालाच पावसाची शक्यता पाहायला मिळणार आहे. आणि आता जे आहे रात्रीचे 8 वाजलेले आहेत आणि आपल्याला पुढील काही तासामध्ये जे आपल्याला जे आहे अहमदनगर, बीड तसेच परभणी, हिंगोली, नांदेड तसेच जे आपल्याला विदर्भातील जिल्ह्यामध्ये सुद्धा जे आपल्याला हलका ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आपल्याला आज रात्रीपर्यंत जे आपल्याला आज रात्री 12 वाजेपर्यंत जे आपल्याला पाहायला मिळू शकते. म्हणजे शेतकरी मित्रांनो जे आपल्याला आज फक्त रात्री 12 वाजेपर्यंतच पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे आणि 12च्या नंतर जे आपल्याला हवामान जे आहे पुन्हा एकदा कोरडे राहणार आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो जे आहे आपल्याला तर शेतकरी मित्रांनो तुमच्या भागामधील जर अंदाज जाणून घ्यायचा असेल तर खाली कमेंट करून नक्की सांगा तुमच्या भागामध्ये कोणत्या भागामध्ये तुम्हाला अंदाज जाणून घ्यायचा आहे, तुम्हाला खाली कमेंट करून नक्की सांगा. तुमच्या भागामध्ये तुम्ही पेरणी वगैरे केली का, का अजून तुमची पेरणी वगैरे बाकी आहे, कोणत्या भागामध्ये पाऊस झाला आहे, कोणत्या भागामध्ये पाऊस झाला नाही, हे सुद्धा खाली शेतकऱ्यांनी ज्या कमेंट करून नक्की सांगा. तर तुमच्या भागामधील तुमचा अंदाज जे आहे तुम्हाला सांगितला जाईल. तसेच जे आहे शेतकरी मित्रांनो आपण जो अंदाज सांगितलेला आहे तो अंदाज जे आपल्याला आजचा अंदाज जे आहे आपल्याला खरा ठरलेला आहे. तर आज आपण जसे सांगितले होते आपण दिवसभर जे आहे हवामान कोरडे राहणार आहे, त्याप्रमाणे आपल्याला दिवसभर आपल्याला वातावरण जे आपल्याला हवामान कोरडे राहिलेले आहे आणि फक्त रात्रीच्या सुमारामध्येच पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळणार आहे, आपण असे सांगितले होते. तसेच आपल्याला जे आहे आज पाहायला मिळालेलं आहे. तसेच शेतकरी मित्रांनो जे आहे आज जसे वातावरण राहिलेले आहे तसेच उद्यासुद्धा राहणार आहे. उद्यासुद्धा आपल्याला सकाळपासून ते सायंकाळपर्यंत हवामान कोरडेच राहणार आहे. फक्त सायंकाळच्या सुमारामध्ये म्हणजे मुंबईच्या म्हणजे उत्तर महाराष्ट्रातील तसेच कोकण भागामध्ये पावसाला लवकर सुरुवात होणार आहे आणि तो पाऊस पुढे सरकत सरकत मराठवाड्यामध्ये यायला म्हणजे रात्रीच्या सुमारामध्ये मराठवाड्यामध्ये पाऊस येईल व त्यानंतर हा पाऊस जे आहे विदर्भापर्यंत जाणार आहे. असं जे आहे रोज असेच हवामान राहणार आहे. आजसुद्धा जे आपल्याला सायंकाळी जे आपल्याला मुंबई, पुणे, नाशिक, कोकण भागामध्ये जे आपल्याला आज सायंकाळी जे आहे पावसाला सुरुवात झालेली आहे आणि हा पाऊस पुढे सरकत सरकत जे आपला आज रात्रीच्याला जे आहे आपल्याला पुढील काही तासामध्ये मराठवाड्यामध्ये येणार आहे आणि त्यानंतर पश्चिम महाराष्ट्रामध्ये सुद्धा आपल्याला पावसाची शक्यता पाहायला मिळणार आहे आणि त्यानंतर हा पाऊस पुढे सरकत सरकत विदर्भामध्ये जाणार आहे. विदर्भामध्ये आपल्याला जे आहे आज रात्री 12 मध्यरात्री सुमारामध्ये आपल्याला हलका ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता पाहायला मिळू शकते. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे असेच हवामान जाणून घेण्यासाठी जे आहे आमच्या चॅनलला आता सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबले सुद्धा. तसेच शेतकरी मित्रांनो, जे आहे राज्यामध्ये अजून बऱ्याचशा भागामध्ये जे आपल्याला पावसाने आज पाऊस पडलेला नाही. तसेच जे आहे शेतकरी मित्रांनो, हा जो पाऊस आहे तो मान्सूनपूर्व पाऊस आहे. त्यामुळे जे आहे मान्सूनचा पाऊस जे आपल्याला शक्यतो 18 तारखेच्या नंतर जे आहे मुंबईमध्ये सुरुवात होईल व त्यानंतर जे आहे पुढे सरकत सरकत आपल्याला संपूर्ण महाराष्ट्र व्यापणार आहे. तर हा मान्सूनपूर्व पाऊस बऱ्याचशा भागामध्ये म्हणजे मराठवाड्यातील जिल्ह्यामध्ये जे आपल्याला मान्सून म्हणजे 7 तारखेपासून जे आहे पावसाला सुरुवात झाली होती आणि शक्यतो सगळ्यात जास्त पाऊस आपल्याला सोलापूर जिल्ह्यामध्ये पाहायला मिळालेला आहे आणि मराठवाड्यामधील जिल्ह्यामध्ये आपल्याला पावसाची शक्यता चांगल्या प्रकारे पावसाची शक्यता आपल्याला जे आहे 7 तारखेपासून तर 13 तारखेपर्यंत आपल्याला पाहायला मिळालेली आहे. आणि इथून पुढे जे आपल्याला विदर्भातील जिल्ह्यामध्ये जे आहे आपण शक्यतो आतापर्यंत विदर्भातील जिल्ह्यामध्ये जे आपल्याला पावसाची शक्यता कुठेही पाहायला मिळाली नव्हती, परंतु कालपासून जे आपल्याला विदर्भातील जिल्ह्यामध्ये जे आहे हलका ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळत आहे. आणि विदर्भातील जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी जे आहे पुन्हा एक आनंदाची बातमी आहे की आता 17-18 तारखेला जे आहे विदर्भामध्ये आपल्याला चांगल्या पावसाची शक्यता या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे असेच हवामान जाणून घेण्यासाठी आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन.